बघा, ए हा Bच्या 3/7 पट काम करतो, तर C हा ए व बी ने एकत्रित केलेल्या कामाच्या 2/5 पट काम करतो. जर ए व सी दोघे मिळून एक काम 24 दिवसात करत असतील तर तेच काम तिघे मिळून किती दिवसात पूर्ण करतील? काळ, काम, वेग घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते मला विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत तेच विचारा. हा दयापूर्ण अंतःकरणाचा आदेश वजा विनंतीचा भाग समजा, लक्षात घ्या. इथं पहिल्यानं काय करायचं लेकरांनो, लक्ष द्या. जसं की ABC या तिघांची नावं मांडायची, ए, बी आणि सी. ए हा बीच्या 3/7 पट काम करतो. ए हा बीच्या, हे चे आणि च्या ह्या काही गोष्टी क्लुप्त्या शिका. ए हा म्हणजे या ए चे काम बीच्या 3/7, ए चे आणि हे बीच्या 3/7, हे असं अपूर्णांक स्वरूपात दाखवलं म्हणून दचकायचं, घाबरायचं, गोंधळायचं काही काम नाही. ए हा बीच्या 3/7 पट काम करतो. उदाहरणार्थ एचं काम किती, बीचं काम किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं किंवा नंतर वापरू आपण एखाद्या वेळेस या सीचं काम काढल्याच्या नंतर वापरू. आता पुढं गणित काय म्हणते बघा. या सी बद्दल, सी हा ए बी न एकत्रित केलेल्या कामाच्या 2/5 पट काम करतो. हा सी ए बी न एकत्रित केलेल्या म्हणजे ए बीचं एकत्रित काम करा, म्हणजे हे 3 + 7 यांची बेरीज करा, 10 आली. सी हा ए बी न एकत्रित केलेल्या कामाच्या 2/5 पट काम करतो. या कामाच्या या दोघांचं एकत्रित काम म्हणजे 10. आता या च्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह का असते तर चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करतो. सी हा ए बी या दोघांच्या एकत्रित कामाच्या 2/5 पट काम करतो, म्हणून इथं गुणीला 2/5 घ्या. हा भाग गेला सर 2, म्हणजे 2 आणि 2 उरतात, बेदोनी 4.
पुन्हा एखाद्या वेळेस मांडायचं झालं किंवा इथंच तिघांचं काम किती आता काढण्यासाठी ते चलपद वापरा, जसं की इथं एक्स, इथं एक्स, इथं एक्स, वाटल्यास याला नूतनीकरण करा, जसं ए, बी आणि सी यांच्या कार्यक्षमतेचा म्हणजे प्रतिदिन कार्यक्षमतेचा रेशो, जसा की एचा 3x, बीचा 7x आणि सीचा 4x, ही त्यांची प्रतिदिन काय आहे समीकरण स्वरूप कार्य क्षमता आहे लेकरांनो, लक्षात घ्या. आता काय म्हणते गणित बघा, गणितानं आम्हाला उत्तराप्रत जाण्याची एक चाहूल दिशा दर्शवली. ए व सी दोघे मिळून ते काम 24 दिवसात करतात, ए आणि सी मिळून, म्हणजे या एचं काम एका दिवसाचं 3x, सीचं काम एका दिवसाचं 4x, ही बेरीज जर केली तर 7x. याचा अर्थ हे 7x काय सर, ए सी च एका दिवसाचं काम, हे एका दिवसाचं समीकरण स्वरूप काम आहे. बर, एकूण काम किंवा कामाचे एकूण कामाचे भाग किती हा प्रश्न, एकूण कामाचे भाग किंवा एकूण कामाचं स्वरूप काय बाबा. एसी एका दिवसामध्ये जर 7x काम करतात आणि एसी ते संपूर्ण काम जर 24 दिवसात करतात, ही सगळी जर माहिती दिलेली आहे तर एकूण काम किती याचा आम्ही शोध घेऊ शकतो. तो कसा, तर एका दिवसाचं हे काम 7x त्याच्यासोबत ते एसी दोघं जण 24 दिवसात ते काम करतात, म्हणून गुणीला 24 घ्या. हा गुणाकार 7 चौक 28 2, 7 2 14 आणि 2 16, त्याच्यासोबत गुणीला x आहे, हे एकूण काम. आता गणितानं असा प्रश्न विचारला की तेच काम तिघ मिळून किती दिवसात पूर्ण करतील, तिघे ते काम किती दिवसात पूर्ण करतील हा प्रश्न विचारला, म्हणजे ए बी सी हे तिघ जण, त्यासाठी हे कामाचे प्राप्त झालेले एकूण भाग 168 इथं मांडा आणि छेदस्थानी तिघांच्या कार्यक्षमतेची ही बेरीज, वाटल्यास एक पद वाढवतो, 3x अधिक 7x अधिक 4x, ही तिघांची कार्यक्षमता, तिघांची प्रतिदिन कार्यक्षमता, प्रतिदिन ही कार्यक्षमता इथं भागीला घ्यायची ह्या काही गोष्टी. आता गणिताला थोडस इकडं वळत करू, उत्तराप्रत चाललो आम्ही आता. 168 एक्स भागीला ही बेरीज 7 3 10 4 14 एक्स. तर पहिली गोष्ट तर एक्स एक्स खलास करा, 168 भागीला 14 भाग 12 न जातो, म्हणजे 12 दिवसात हे या प्रश्नाचं उत्तर 12 चौक 48, 4 12 1 12 4 16. प्रश्नाचं उत्तर 12 दिवसात. तेच काम तिघे मिळून 12 दिवसात पूर्ण करतील. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली, हा ग्रुप पाठीमाग तयार करण्यापाठीमागचं रहस्य असं की महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या म्हणजे विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला संकलितरित्या करता यावा, तुमचं हृदय दणकट व्हावं, आत्मविश्वास बिल्टअप व्हावा या भावनेतून हा ग्रुप तयार करण्यापाठीमागचं दुसरं कारण असं की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. त्या हेतून हा ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीतीच उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.